आता आपण नागपूरच्या बडकस चौक महाल भागात आहे. तर आता इथे प्रचार पण माझ्या मागे चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. इकडे काँग्रेसचा साधारण प्रचार चालू असलेला दिसतोय. काय सांगाल, काय नागपूरमध्ये वातावरण आहे, लोकांचं काय म्हणणं आहे, तुम्ही काँग्रेसचा प्रचार करताय?
नागपूरमध्ये आता सध्या अ, तामझाम तर बहुत चांगला चालू आहे. विकास भाऊचे नाव घेऊन राहिले मध्यवर्गाचे लोक. प्रत्येक आम्ही दुकानात अ, वाटप करून राहिलो. दुकानाचे लोक आम्हाला सांगून राहिले का विकास भाऊले यावेळी आम्ही मत देणार आहे. अ, दोन दोन दोनदा दहा वर्षापासून नितीनजी गडकरीला यांनी संधी दिली आहे. आता एकदा संधी विकास भाऊले देण्याची यांनी अ, विचार व्यक्त करून राहिले.
पण नागपूरच्या लोकांच्या मनात नितीन गडकरींची खूप चांगली प्रतिमा आहे, खूप चांगली कामं केली आहेत, मग विकास ठाकरेंना मत द्या हे पटवून कसं देताय लोकांना तुम्ही?
आता अ, त्या संदर्भात आम्ही अ, गडकरीजीचंही काम चांगलंच आहे, असं काही नाही, पण आम्ही विकास भाऊचे कट्टर समर्थन म्हणून आम्ही विकास भाऊसाठी मतं मागून राहिलो.
हा, माझ्यासोबत अजून काही लोक आहेत, आपण त्यांना पण विचारूया कसा प्रचार करताय.
नहीं नहीं, हमारे अरे मेरे को नहीं आता है.
नहीं नहीं, हिंदी ठीक है, हिंदी बोलो ना. कैसे कर रहे हो, लोगों को कैसे बता रहे हो कि आप Congress, आप क्या करते हो?
जा रहे हैं, अभी घूम रहे हैं, सबका रिस्पांस तो अच्छा है. हाँ, मेरा अभी डिप्लोमा हुआ है, माइनिंग डिप्लोमा हुआ.
अच्छा, और फिर Congress का प्रचार क्यों कर रहे हो आप?
हाँ, तो मेरे को अच्छा लगता है तो विकास भाव का काम, तो इसलिए.
अच्छा, अभी यहाँ पे जो इलेक्शन है वो Nitin Gadkari जी के खिलाफ है, तो गडकरी तो बहुत बड़ी हस्ती है, उनके खिलाफ इलेक्शन इतना आसान नहीं है, तो क्या लग रहा है आपको, क्या चैलेंजेस है विकास भाऊ के सामने?
अब वो तो रहने दीजिए मैम.
ठीक आहे, दादाला बहुतेक जास्त बोलायचं नाहीये. ठीक आहे, आपण बघूयात अजून काही लोक जी आहेत ते आपल्यासोबत. तुम्ही बोलणार का? ठीक आहे, आपण यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. नाही, फक्त लोकसभेची निवडणूक आहे आता, काय वाटतंय, कोणाचं वार आहे, तुमचं मतदान कोणाला जाणार याबद्दल बोलायचं. आता दोन तीन दिवसांनी मतदान आहे ना, तुम्हाला काय वाटतं नागपूरमध्ये एकंदर काय सगळं चालू आहे?
Bjp च येईल आपली आणि आम्ही पण Bjp लाच वोट देऊ.
गडकरींना मतदान देणार.
गडकरींना.
तुम्ही काय करता?
हो. मी ॲडमिनिस्ट्रेटर आहे N M C N M C government N M सीच्या ह्याच्यात.
अच्छा, आणि तुम्हाला काय वाटतं भाजपने गेल्या दहा वर्षांमध्ये खरंच डेव्हलपमेंट केलेली आहे का किंवा नागपूरमध्ये?
आणि आपल्या Nitin Gadkari सरांनीच पुष्कळ काही केलेलं आहे. मेट्रो आलेली आहे आपल्या नागपूरमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चर खूप छान होता. मिहानमध्ये नवीन नवीन कंपनीज येत आहे, तर त्यामुळे त्यांचं आहे आपल्या नागपूरसाठी.
आणि महिलांसाठी तुम्हाला काय वाटतं की महिला म्हणून खूप चांगली धोरणं राबवली जातात का सरकारकडून?
हो, नवीन नवीन येत राहतात. आपल्या सरकारकडनं काही ना काही असतेच चालू महिलांसाठी, नवीन नवीन योजना असतात, गरजूंसाठी पण पुष्कळशा योजना योजना येतात. तर आहे, छान आहे एकंदरीत सगळं छान आहे.
ओके, आपण अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात की काय वाटतं नागपूरमध्ये यावेळेस काय होईल, Nitin Gadkari की vikas Thakare?
नाही, Nitin Gadkari.
नितीन गडकरीच का?
त्यांनी त्यांची कामं आहे ना मॅडम, दहा वर्षात त्यांनी खूप कामं केले. पूर्ण म्हणजे नागपूरच काय, त्यांना कन्याकुमारीपासून तर जम्मू काश्मीरपर्यंत त्यांनी कामं केले आहे.
विकासाची कामं केली, रोजगाराची कामं केली आणि त्या व्यक्तीसारखा म्हणजे कार्यकर्ता नाही आहे.
आणि विकास ठाकरेंबद्दल काय वाटतं?
नाही, तोही व्यक्ती चांगला आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु जर असा आहे, ज्याचा एकोपा आला, जे जास्त आले ते आणखी चांगले प्रोग्रेस होते ना, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
आता नागपूरमध्ये Congress पहिली जशी होती तशी जुनी दिसत नाही, तुम्हाला काय वाटतं कशामुळे?
नाही, कशी काय दिसणार आहे, कशी काय दिसणार आहे? त्यांचं तर वर्चस्वच होतं ना, वि विलासभाऊ होते, सतीश चतुर्वेदी होते आणि त्यांनी बरोबर त्यांच्या आपसात फुटा झाल्या आणि त्यांनी काही बरोबर कामं नाही केले, मनाजोगते कामं नाही केले.
तुम्ही काय करता?
मी फुटपाथवरतीच धंदा करतो.
अच्छा, मग तुम्हाला म्हणजे काय वाटतं की सरकार तुमच्यासाठी चांगल्या योजना करतंय किंवा तुमचं भागतंय, महागाई नाहीये, याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही नाही, सरकार हे चांगलंच योजना करते, माझ्यासाठी नाही तर सर लोकांसाठी करेल. पण असं आहे, सर्वांचं कल्याण त्यात आपलं कल्याण नाही का?
सरकारविषयी काही तक्रार नाही?
काय तक्रार करायची आहे? तर सरकार कोणतंही सरकार आलं तर तेच आहे, आहे की नाही? सर्वसाधारण तेच आहे की बाबा कितीही तुम्ही आमची मेहनत आम्हाला शेवटी करावंच लागणार आहे. हे आम्हाला आता अतिक्रमण आहे, हे आहे, ते आहे, सगळं आम्हाला झेलावंच लागते ना. सरकार कोणतीही असो, Congress मध्ये तेच होतं, बी जे पीमध्ये तेच आहे, नाही का? त्याच्यामुळं आमचे तेच प्रॉब्लेम राहणार आहे, आयुष्यभर तेच राहील. आणि बी जे पीने एक संकल्प केला होता मागच्या ह्याच्यात का साठ वर्षाच्या वरील लोकांना बा आम्ही सहा हजार रुपये महिना देऊ, पण तो त्यांनी पूर्ण केला नाही. थोडासा खेद वाटते. ते करतील आशा आशा आहे हो.
पण विश्वास वाटतो त्यांच्यावर. चला आपण अजून बघूयात की नागपूरमधल्या गल्ल्यांमध्ये काय काय घडतंय. खरं तर नागपूरचं टेम्परेचर जे आहे ते जवळपास मला वाटतं चौतीस पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आता नागपूरचं. आणि आता रामनवमी सुद्धा आहे, सो त्या दृष्टीनं सगळीकडे तयारी सुद्धा चालू दिसते. आपण येता जाता रस्त्यांवरती बघूयात की लोक कशा पद्धतीने रिस्पॉन्स करतात. ॲक्च्युली बूम बघितल्यावर लोकांना थोडंसं बोलण्यासाठी थोडं तयार करावं लागतंय, त्यामुळे आपण बघूयात, लोकांशी बोलायचा प्रयत्न करूयात. काय वाटतं दादा, सध्या नागपूरमध्ये लोकसभेची इलेक्शन आहे दोन तीन दिवसांमध्ये, कुणाचं वारं जास्त आहे?
गडकरी साहेबांचं.
गडकरीच येणार?
गडकरीच येणार.
तुम्ही पण त्यांनाच?
बिलकुल बिलकुल.
गडकरींची एवढी क्रेज काय?
गडकरी साहेब म्हणजे काम बोलतात मॅडम. जे म्हणतात रोड रोडकरी, तेच आहे गडकरी. त्यांनी नागपूरमध्ये करून दाखवलं, मेट्रो आणली आहे, फ्लायओव्हर बनवून राहिले, रोड चांगले बनवलेले आहे. आणखी काय हवं?
पण मी आता नागपूरमध्ये फिरतेय, मला गडकरी साहेबांचे पोस्टर्स नाही दिसत, मला मोदींचे पोस्टर्स दिसतात सगळीकडं.
मोदी दिसते ना, मेन तर मोदी साहेबच आहे ना. मोदी साहेबांना बघून सनी गडकरी साहेब आहे ना.
दोन्ही म्हणजे दोन्ही माणसं, मेन मोदी साहेब.
मेन तर मोदीच राहणार.
तुम्हाला काय वाटतं कोण येणार नागपूरमध्ये?
आता नागपूरचे गा राजा तोच आहे ना, गडकरी साहेब. नागपूरचा जो राजा आहे तो गडकरी साहेब आहे.
आणि समोर जे उमेदवार आहेत vikas Thakare, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
आता हे काही आपण त्या जनता मुळे आपण काय सांगू नाही शकत, जनता आहे ते. विकास आता दोघांमध्ये टक्कर आहे बस.
ते माहिती आहेत का तुम्हाला?
ठीक आहे, तर साधारणतः आतापर्यंत तरी लोकांना गडकरींची कामं किंवा ते ज्या पद्धतीनं त्यांची प्रवृत्ती आहे काम करण्याचे, रस्ते वगैरे या मुद्द्यांवरती लोक बोलताना दिसतात. माझ्यासोबत काही मुली आहेत, आपण त्यांना विचार. मला वाटतं साधारण वोटिंगचं एज आहे तुझं?
अ, हो आहे.
यावेळी मग काय पहिलं वोटिंग आहे तुझं?
हो.
कोणाला मतदान करणार पहिलं?
अं, आता तर तसं काही विचारलं नाही आहे, बट मला असं वाटते की Bjp.
Nitin गडकरींना. म्हणजे का असं वाटतंय तुला, असं काही दिसलं की बाबा नाही आता Bjpलाच केलं पाहिजे?
बी रोड्स डेव्हलप करत आहे आणि म्हणजे अजून खूप बरीचशी गोष्ट असं आहे की जस ज्यामुळे असं मला असं वाटतं की म्हणजे त्यांना वोट दिलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. ते आपल्या देशासाठी अजून काही पण करू शकते.
तू आता काय करतेस?
पॉली चालू आहे माझा, पॉली सेकंड इयर.
ओके. आणि गडकरी आवडतात की मोदी, म्हणजे एक्झॅक्टली कोणाकडे अट्रॅक्शन आहे?
अट्रॅक्शन तर तशा माझं गडकरीकडेच आहे जास्त, because ते आपले नागपूरचेच आहे आणि त्यांनी खूप काही म्हणजे डेव्हलप केला नागपूर सिटीमध्ये आणि आपल्या देशामध्ये पण खूप काही डेव्हलप केलं, रोड आणि आज ब खूप सारी गोष्ट आहे ना, ते आता सांगू नाही शकत. So that's why.
Okay, thank you. चला आपण अजून बघूयात की ह्या एरियामध्ये आपल्याला कुठं लोक भेटतात, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. खरं तर जसं मी म्हणाले की साधारणतः एक दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दोन निवडणुका नितीन गडकरींनी जिंकल्या. त्याच्या आधी इथं काँग्रेसचं वर्चस्व होतं, आर एस एसचा गड जो आहे तो नागपूर म्हणून ओळखला जातो. पण नितीन गडकरींनी ज्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केली आहे त्याच्यानंतर एक असं म्हटलं जातं आहे की कुठेतरी काँग्रेससुद्धा इथं वातावरण तयार करते. माझ्यासोबत काही मुलं आहेत, आपण त्यांना विचारूयात. काय वाटतं नागपूरमध्ये यावेळेस कोण निवडून येईल?
माहीत नाही मॅम, मी नागपूरचा नाही आहे.
कुठला आहे तू?
मी वर्धेचा.
बरं, वर्ध्यामध्ये काय होईल त्याबद्दल काय वाटतं?
वर्धेमध्ये तर Bjpच येतात दरवेळेला.
आणि आता नागपूरमध्ये कशासाठी, शिक्षणासाठी की जॉबसाठी?
शिक्षणासाठी आहे.
आणि आता म्हणजे आजूबाजूला नागपूरचं वातावरण बघितलं तर काय वाटतं, इथं कोणाची हवा आहे?
मॅम, रिसेंटली मी म्हणजे इथे आलो, पेटीएममध्ये सध्या जॉब आहे आता.
नाही नाही, पण एकंदर सगळं वातावरण बघून काय वाटतं?
मॅम, सध्या मला नाही माहीत इतकं, सॉरी मॅम.
ठीक आहे, अजून काही लोकांना जे बाहेरून आलेले आहेत त्यांना इतका अंदाज लावता येत नाहीये. आपण अजून थोडंसं पुढे जाऊयात, लोकांशी बोलूयात की काय त्यांना वाटतं, कोण निवडून येईल, कसं त्यांची मतं आहेत ती जाणून घेऊयात. चला दादा, क्या लगता है इस बार नागपुर में कौन जीत के आएगा, Nitin Gadkari या vikas Thakare?
मालूम नहीं मेरे को.
आपको पता नहीं? Nitin Gadkari पता नहीं है क्या आपको?
पर अपने को इतना अनुभव ही नहीं है तो.
आप वोट करते हैं क्या?
नहीं करते.
वोटिंग का एज नहीं है?
नहीं.
एज तो होगा वोटिंग का.
नहीं है.
अच्छा ठीक आहे. माझ्या समोर रस्त्याच्या पलीकडे काही लोक दिसत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. रस्ता क्रॉस करून जावं लागेल. रामनवमी असल्यामुळे त्याची तयारी जोरदार चालू आहे असं दिसतंय.
तुमच्याकडेच येतोय, तुमच्याकडेच येतोय, थांबा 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 थांबा, सगळे सगळेच बोला. सरांशी पहिल्यांदा बोलते. काय सर, नागपूरमध्ये काय वातावरण आहे सध्या? मी सकाळपासून फिरते, वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, गडकरींची कामं सांगितली जात आहेत, पण vikas Thakare पण तेवढेच प्रबळ आहेत. तुमचं मत कोणाला?
आमचं मत माननीय नितीनजी गडकरींना आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आहोत आणि माननीय नितीनजी प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. त्यांचा विकास, त्यांचं काम आणि जाती, पंथ, भेदभाव, भाषा सर्व गोष्टी सोडून नितीनजी सर्वांचे कामं करतात. माननीय नितीनजींच्या समोर काही तोड नाही. ही नागपूरकरांची सर्व जनता माननीय नितीनजींच्या पाठीशी आहे.
पण जेव्हा नागपूरकरांशी बोलत होते तेव्हा असं जाणवलं की जे सिमेंटचे रस्ते केलेले आहेत त्या सिमेंटच्या रस्त्यांची उंची जास्त झाल्यामुळं पुराचा प्रश्न जो गेल्या वर्षी नागपूरकरांनी अनुभवला त्याच्यामुळे लोकांमध्ये थोडी नाराजी आहे त्यांच्याविषयी.
नाही, असं काही नाही. असं तुरळक एखाद दोन पर्सेंट असेल कुठे काही वस्तींचा विषय असेल तो, पण असं कुठेही नाही. आत्ता मधात एवढा पाऊस, एवढा व- वृष्टी होऊन गेली, असं कुठेच काही जाणवलं नाही. आणि तसं जर राहिलं तर आम्ही सर्वजण वेळोवेळी कुदतो, वेळोवेळी लोकांना मदत करतो, त्यामुळे असं वातावरण कुठे नाही. नॉमिनल काहीतरी विषय आहे, त्याला काही असं नगण्य आहे ते, त्याला
पण एक असं एक वातावरण पण क्रिएट केलं जात आहे की जरी सुरुवातीला काँग्रेसकडे उमेदवार नसले तरी आत्ताही टफ फाईट होईल आणि नितीन गडकरींना कुठेतरी जड जातील vikas Thakare.
नाही, असं काही नाही. असं वातावरण तर कुठेही नागपूर शहरात दिसत नाही आहे. नागपूर शहरात दोन हजार अठ्ठ्याऐंशी बूथ आहेत. त्या दोन हजार अठ्ठ्याऐंशी बूथवर सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या आहेत. Congress तर कार्यकर्ता नाही आहे बूथ लावायला, तो कुठून फाईट देणार आहे? जातीच्या आधारावर आणि काहीतरी राजकारण करून संविधान बदलवतं असं काहीतरी वातावरण बदलवून Congress अपप्रचार करते, त्याला कोणी काही लोकं बळी पडत नाही. लोकं भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे, नितीनजींच्या, मोदीजींच्या मागे आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे. आणि हे नागपूरकर जनता परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या माननीय नितीनजींना प्रचंड बहुमताने निवडून केंद्रात पाठवणार आहे.
सर, तुम्ही काय सांगाल? ते आमच्या सोबतच आहेत. <laughs> अजून काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करूयात आपण. साधारणतः हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे भाजपची बाजू ते आपल्यासमोर मांडतात. सर, काय सध्या नागपूरमध्ये नितीन गडकरींचं कसं काम चालू आहे आणि काय वाटतं तुम्हाला सध्याचं वातावरण बघता नागपूरमध्ये काय होणार आहे?
नागपूरचं वातावरण अतिशय छान आहे. गडकरी साहेब पाच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील. सर्व कार्यकर्ते आणि जनता पूर्ण ताकदीने नितीनजींच्या मागे आहे. नितीनजींचं काम आणि त्यांनी केलेली समाजसेवा, लोकांना केलेली मदत ही या इलेक्शनमध्ये कामाला येणार आहे.
गडकरींविषयी जी एक जी प्रत्येक महाराष्ट्रातल्या लोकांचं माणसांच्या मनात असलेली इच्छा म्हणजे नितीन गडकरींचं पंतप्रधानपद, तर त्याविषयी नागपूरकर म्हणून काय वाटतं? कारण जेव्हा जेव्हा मराठी माणसाच्या पंतप्रधानपदाची चर्चा होते तेव्हा गडकरींचं नाव येतं, पण तो योग काही अजून जुळून आलेला नाही.
शेवटी हा निर्णय पक्षाचा असतो आणि नागपूरकर म्हणून आमच्या मनात इच्छा आहे की गडकरी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, पण पक्ष जो निर्णय घेईल आणि पक्षाच्या बाहेर गडकरी साहेब कुठेही नाही, त्याच्यामुळे त्यांची काही जरी इच्छा नसली पण कार्यकर्त्यांची इच्छा असते आणि कार्यकर्त्यांची इच्छा ही काही पक्षांची इच्छा इच्छा नसते. त्याच्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल, श्रेष्ठी जो निर्णय घेतील तोच निर्णय शेवटी राहील. आणि गडकरी साहेबांनी असं कधी म्हटलेलं नाही की मला पंतप्रधान व्हायचं आहे, हे कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं त्यांचं मत आहे.
अ, नितीन गडकरींचं जेव्हा तिकीट वाटपाची चर्चा चालू होती तेव्हा नेहमी एक सुप्त संघर्ष जो आहे त्याची चर्चा होत असते, भाजपमधल्या दोन गटांची किंवा मोदी विरुद्ध गडकरी अशा एका पॅटर्नची. तर अ, तुम्हाला एक गडकरींचा कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून ज्यावेळी तिकीट वाटपाच्या ह्या सगळ्या चर्चा होत होत्या त्यावेळी तुमचं काय मत होतं? उशिरा तिकीट जाहीर झालं किंवा पहिल्या यादीत नाव नाही आलं?
कसं आहे, महाराष्ट्राची यादीच डिक्लेअर व्हायची होती, त्याच्यामुळे जोपर्यंत महाराष्ट्राची यादी डिक्लेअर झाली नसती तोपर्यंत त्यांचं नाव येण्याचं काही हे नव्हतं. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राची यादी डिक्लेअर झाली त्यांचं नाव पहिलंच होतं आणि ज्या ज्या प्रदेशात ज्या ज्या ठिकाणी त्या याद्या डिक्लेअर झाल्या त्या त्या लोकांची त्याच्यात नावं होती. त्याच्यामुळे आम्हाला खात्री होती की हंड्रेड पर्सेंट गडकरी साहेबांना तिकीट मिळणार आहे, पण महाराष्ट्राची यादी जाहीर झाली नव्हती, त्याच्यामुळे त्याला उशीर झाला.
आता सध्या महाराष्ट्राचं नरेटिव्ह बघितलं तर कुठेतरी विरोधी पक्षांकडून जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण भाजप करते, म्हणजे अजित पवारांना सोबत घेणं असो, शिंदेंना सोबत घेणं असो, हे नरेटिव्ह विदर्भात किती अ, म्हणजे चालू आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे. कारण पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या भागामध्ये या गोष्टी लोक खूप उत्स्फूर्तपणे बोलतायत की हे नरेटिव्ह त्यांना आवडत नाहीये पक्ष फोडाफोडीचं.
भारतीय जनता पार्टीने कधी पक्षफोडाफोडीचं राजकारण केलेलं नाही. ज्या लोकांचं त्यांच्या पक्षातल्या लोकांशी जमत नाही किंवा त्यांना तिथं काही मिळालं नाही आणि त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यावर आपलं भविष्य उज्ज्वल होईल, भारतीय जनता पार्टी आपल्याला मदत करेल, आणि जे लोक भारतीय जनता पार्टी येतात त्यांच्याकरता भारतीय जनता पार्टीचे द्वारं सदा उघडे आहेत. त्याच्यामुळे कोणाला फोडून भारतीय जनता पार्टीत आणायचं असा काही विषय नाही. त्याच्यामुळे अजित पवार असो की शिंदे असो यांना काही भारतीय जनता पार्टीने म्हटलं नाही की तुम्ही पक्ष फोडा, ते स्वतःहून त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या विरोधात गेले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत आले.
निश्चितच. तर मला वाटतं की आपण अ, जो हा महाल परिसर होता त्या भागातल्या साध्या साध्या शॉप्समधले लोक असतील किंवा सामान्य लोक, त्याचबरोबर आपल्याला अचानकपणे भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचेही काही कार्यकर्ते भेटले, त्यांच्याही प्रतिक्रिया घेतल्या. तर आपण अशाच पद्धतीनं पुढेही जाणार आहोत, नागपूरकरांच्या आणखी प्रतिक्रिया घेणार आहोत, बाकी विदर्भातले टप्पेसुद्धा आपण कव्हर करणार आहोत आणि हे सगळं बघण्यासाठी तुम्ही बोलभिडूचं चॅनल नक्की पाहत राहा.